नमस्कार मैत्रिणींनो, तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा नवीन छानशा व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे। तर सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ। आज इथे बघा आपण खूप सुंदर अशी ही मी अर्जंट ब्लाऊजवरती ही डिझाईन बनवलेली आहे। 10.5ची गडी आहे, 35 कंबर आहे, त्याच्यापुढे आपण शिलाई मार्जिन 2.5 इंच ठेवलेली आहे। 1 इंच टक्ससाठी आणि 1.5 इंच शिलाई मार्जिन घेतलेली आहे। 5.75 इंच मी मुंडा खोललेला आहे, 1.5 इंचावरून मी मुंड्याला आकार देऊन घेतलेला आहे। 2.5 इंच गळा रुंदी घेतलेली आहे, 10.5चा गळा घेतलेला आहे। खालून मी 4 इंचावरती गळा रुंदी घेतलेली आहे आणि अशा पद्धतीप्रमाणे एक बॉक्स आखून शोल्डरपर्यंत जोडून घेतलेला आहे। आता गळ्याचा आकार देताना पहिल्यांदा खालून सुरुवात करणार नाही बघा मी कशा पद्धतीप्रमाणे द्यायचा, एक छोटा बघा व्यवस्थित खालून मी असा पंचकोनी काढला, 3-3 इंचावरती मी एक मार्किंग करून घेतलं। हे बघा अशा पद्धतीप्रमाणे अर्धवर्तुळ आपण ही काढायची आहेत। अर्धवर्तुळ बघा 3-3 इंचाचं मी मार्किंग केलेलं आहे आणि 3-3 इंचाचं मार्किंग करून अशा पद्धतीप्रमाणे आपण ही अर्धवर्तुळ, आता 10.5 इंचाचं गळा घेतो, त्याच्या खाली थोडासा गळा गेलेला आहे आपला 1 इंच, त्या पद्धतीप्रमाणे हे बघा आता जसा आपण आकार अस्तरच्या भागावरती काढला होता तोच आकार आपण कॅनव्हास पेपरवरती व्यवस्थित काढून घेतलेला आहे। फक्त डिझाईन थोडीशी वेगळी आहे, त्या पद्धतीप्रमाणे तुम्ही अशा पद्धतीप्रमाणे नक्की ट्राय करू शकता। काहीतरी वेगळी डिझाईन आहे ही आपली। हे बघा आता इथे त्याच्यापुढे 1 इंच मी एक्स्ट्रा मार्जिन घेतलेलं आहे कॅनव्हास पेपरचं आणि जसा आकार आपण गळ्याला दिलेला आहे त्या पद्धतीप्रमाणे आपण अस्तरच्या भागावरती सुद्धा सेम त्याच पद्धतीप्रमाणे काढून घेतलेला आहे। हे बघा फक्त खालून थोडासा पसरट आकार मी केलेला आहे। आता कॅनव्हास पेपर आणि आपला जो अस्तरचा भाग आहे तो व्यवस्थित इस्त्रीने एकदा प्रेस करून घेतला म्हणजे तो भाग व्यवस्थित आपला प्रेस होऊन जातो आणि सरळ भागावरती हा आपला अस्तरचा भाग ठेवून घ्यायचा, आपला ब्लाऊजचा सरळ भाग। आता इथे बरेचसेच आपले जे मध्ये मध्ये छोटे छोटे बघा खडे आहेत, ते खडे मी पहिल्यांदा सगळे काढून घेतलेले आहेत, कारण की आपल्याला ज्यावेळी शिलाई करायची आहे त्यावेळेला ते मधी येऊ नयेत म्हणून त्या तसं मार्जिन पकडत आपण, कारण की वर्कची साडी आहे पूर्णपणे त्या पद्धतीप्रमाणे तसंच आपण कटिंग करून आपण व्यवस्थित अशा पद्धतीप्रमाणे छोटे खडे कुठे येतात का शिलाई करताना ते सुद्धा आपण लक्षात घेऊन व्यवस्थित आपण डिझाईन बनवायची असते। खूप सुंदर अशी हेवी वर्कची साडी आहे बघा, त्या पद्धतीप्रमाणे आता इथे बघा छोटासा कुंदन माझ्या सुईच्यामध्ये आलेला आहे, त्या पद्धतीप्रमाणे मी तो काढला आणि त्याच्यानंतर व्यवस्थित शिलाई करायची। त्याच्यामध्ये जर आला तर आपल्या हमखास सुई ही तुटते। आता जसे आपण कोणे काढलेले आहेत तशा पद्धतीप्रमाणे आपण हे वळवून आकार घेऊन आपण पूर्णपणे शिलाई करायचा याचा।
आता शिलाई करून झाल्यानंतर मी आतला भाग कट केला आणि जिथे जिथे कट मारले बघा, छोटे कट, म्हणजे जिथे आकार आपला हा कर्व केलेला आहे तिथे व्यवस्थित कट मारून घ्यायचे, कारण की त्याच्याशिवाय तो सरळ भागावरती आकार व्यवस्थित तयार होणार नाही आहे। आता इथे बघा खाली कमरेकडच्या साईडने सेम त्याच पद्धतीप्रमाणे 100 कमरेकडे आपण शिलाई करून घ्यायची आणि एक्स्ट्रा जे मार्जिन आहे ते मी व्यवस्थित कट केलं आणि जो आकार आपण तयार केलेला आहे तो आपण सरळ भागावरती आता व्यवस्थित हे बघा सरळ भागावरती काढणार आहोत। म्हणजे कॅनव्हास पेपर आणि आपला हा अस्तरचा भाग आतमध्ये फोल्ड झालेला आहे। हां झालं, हा बघा व्यवस्थित किती छान आकार आपला तयार झालेला आहे। आता इथे काय करायचं आपल्याला बघा, आता वरून एकदा दाब टीप देऊन घ्यायची, व्यवस्थित आकार आपण इस्त्रीने प्रेस करून घेतला एकदा, म्हणजे आपल्याला व्यवस्थित आकार हा, कारण की अस्तर बाहेर दिसू नये याची दक्षता घेऊन आपण व्यवस्थित आकार आलाय का बाहेर नाही तर एखाद्या वेळेस पिनीने वगैरे एखाद्या वेळेस व्यवस्थित आकाराचे नॉक वगैरे म्हणजे जे आकाराचे कोणे आहेत ते व्यवस्थित काढून घ्यायचे आणि वरून एकदा दाब टीप देऊन घ्यायची। दाब टीप देऊन झाल्यानंतर आकाराला व्यवस्थित आपला हा पूर्णपणे फिनिशिंगच्या सहाय्याने तयार होतो। हे बघा तयार होतो। आता अस्तर आणि मेन फॅब्रिकवरती पूर्णपणे कडेने एकदा शिलाई करून घेऊया आणि जे एक्स्ट्रा फॅब्रिक आपलं राहिलेलं आहे ते व्यवस्थित कट करून टाकायचं, म्हणजे कुठेही सुरकुती घोळ वगैरे येऊ द्यायची नाही शिलाई करताना, ह्याची दक्षता घ्यायची। खूप सुंदर अशी नवीन डिझाईन आहे, काहीतरी नवीन असं ब्रायडल ब्लाऊजवरती आपण तयार केलेली आहे बघा। अशाच पद्धतीप्रमाणे वेगवेगळ्या ब्लाऊजवरती आपल्याला कस्टमरचे डिझाईन करायचे असतात, त्या पद्धतीप्रमाणे आपण हे नवीन मी तयार केलेली आहे। आता शिलाई पूर्ण झाल्यानंतर मध्यभागावरून मी घडी फोल्ड करून घेतली आणि जे एक्स्ट्रा फॅब्रिक आहे ते व्यवस्थित कट करून घ्यायचं आहे। आता खालचे टक्स अर्धा उंचाची आपण रुंदी पकडलेली आहे आणि 4 इंचाचा आपण उंची पकडलेली आहे। आता इथे बघा बऱ्याचशाच वेळेला मला डिझाईन शिलाई करताना बरेचसेच खडेमध्ये येतात, त्या पद्धतीप्रमाणे आपण जे स्टोन असतील ते व्यवस्थित काढूनच परत एकदा शिलाई करायला घ्यायची आहे।
आता जिथे जिथे आपण वरती जो कर्व केलेला आहे तिथे मी अशी छोटी गोल्डन कलरची लेस वापरलेली आहे। त्या गळ्याच्या भोवतीने पूर्णपणे आपण जोडायचे, फक्त कर्व आहे तिथे कशी वळवायची आणि कशा पद्धतीप्रमाणे शिलाई करायची एकदम बारकाईने मी तुम्हाला इथे दाखवलेली आहे बघा। तशाच पद्धतीप्रमाणे तुम्हीसुद्धा ज्यावेळेला आपला आकार तयार होत असतो त्यावेळेला कशा पद्धतीप्रमाणे सुई खाली ठेवायची आणि पूर्णपणे आकाराभोवतीने लेस वळवत जायचं आहे बघा। आता आकार तयार झालेला आहे तिथेपर्यंतच आपण इथेपर्यंतच आपण आता हा लेस जोडून घेणार आहोत। दोन्हीकडे सेम त्याच पद्धतीप्रमाणे आपण ही लेस जोडत यायचं आहे। फक्त जो आकार आहे त्याभोवती पूर्णपणे व्यवस्थित आकाराभोवती आपली लेस ही जोडली गेली पाहिजे, याची फक्त दक्षता आपण घ्यायची आहे। आता दोन्हीकडे सेम लेस जोडून झाली। आता खालच्या भागावरती आपण इकडे बघा आपल्या मुंढाघाटच्या साईडने मी ही लेस जोडायला घेतलेली आहे। ती पूर्णपणे खाली जिथे आपण कोन तयार केला बघा अशा पद्धतीप्रमाणे खालच्या साईडला सेम आणि तिथून पूर्णपणे इकडच्या मुंड्याच्या आकारापर्यंत ही लेस आपण जोडत यायचं आहे। आता खालच्या भागावरती आपल्याला तिथे हातशिलाई घालावी लागणार आहे, कारण की इथे त्या लेसमध्ये तो होत नाही आहे। आता इथे बघा मी जिथे कर्व आहे तिथे गोल्डन कलरचे छोटे छोटे मणी जोडलेले आहेत, ते तीन कशा पद्धतीप्रमाणे जोडलेत बघा। हे बघा अशा पद्धतीप्रमाणे तीन हे जोडून घेतलेले आहे आणि मी नॉड पण लावलेली आहे। तर खूप सुंदर अशी आपली डिझाईन तयार झालेली आहे। हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा। चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायलाही विसरू नका। असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लगेच येऊन जाईल। व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद।